लोकसभा निवडणुका जेव्हा सुरू होत्या त्या कालखंडात महायुतीचा जागा वाटपाचा जो घोळ चालला होता ना, तो काही केला संपत नव्हता आणि eknath shinde यांच्या सेनेला नेमक्या कोणत्या आणि कितीशा जागा मिळणार हे सुद्धा ठरलेलं नव्हतं. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मी काही मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावताना पाहिले. त्यातलं एक तर आपलं ठाणे, उबाठांनी आधीच राजन विचारेंना तिकीट देऊन प्रचारात आघाडी घेतली होती. पण शिंदेंचा किंवा भाजपचा ठाण्यातला उमेदवार ठरत नव्हता, कारण मुळात आधी ठरत नव्हतं की जागा कोणाला जाणार, भाजपला की सेनेला. दरम्यान रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक, संजीव नाईक, गणेश नाईक, अगदी आनंद परांजपे अशा नावांची चर्चा इथं जोरदार झाली. पण उमेदवार कोणाचाही असो, राजन विचारेंना हरवायचे या निश्चयावर ठाम असलेले शिंदेसाहेब हे ठाण्यात जबरदस्त कामाला लागलेले होते. सेना, भाजपा, NCP महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मेळावे, नेत्यांच्या बैठका इथं सुरू होत्या. शिवसेनेची स्पर्धा होती, त्यात रवींद्र फाटक यांचं नाव आघाडीवर होतं. पण ऐनवेळेस नरेश म्हस्के यांना तिकीट मिळालं. राजन विचारेंच्या एका समर्थकानं त्यावेळेस मला फोन केला होता की आता तर विचारे साहेब सहज निवडून येणार, नरेश म्हस्के म्हणजे तुल्यबळ लढत नव्हे. ठाण्यातल्या त्या ज्येष्ठ शिवसैनिकाचे हे शब्द मी आजही विसरलेलो नाही आहे. पण नंतर जो काही 8-15 दिवसांचा कालावधी मिळाला प्रचाराला, त्यात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान केलं. पण त्यात लक्षणीय होते माननीय मुख्यमंत्री. हा माणूस आजही टेंभी नाक्यावरच्या शाखेतल्या सामान्य शिवसैनिकासारखाच मला दिसतो जेव्हा भेटतो तेव्हा. दिघे साहेबांच्या आदेशाचं पालन करायला तत्पर असणारा एकनाथ, तो एकनाथ शिंदेंना ठाण्यातल्या या सीटचं महत्त्व नक्कीच होतं. महाराष्ट्रातल्या इतर सीटपेक्षाही जास्त ठाणे हे फार प्रतिष्ठेचं झालं होतं. पण ज्या पद्धतीनं ठाणे लोकसभा हा सायकोलॉजिकल प्रेशरचा विषय करून विरोधक वेगवेगळे डाव टाकत होते, त्या प्रत्येक डावावर शिंदेंनी प्रतिडाव टाकला आणि नरेश म्हस्के ठाण्यातून विजयी झाले. हा विजय फक्त आणि फक्त eknath shinde नावाच्या कल्पक शिवसैनिकाचा होता. एका थंड डोक्यानं समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या मुत्सद्दी नेत्याचा होता. या मतदारसंघात जे घडलं त्याचा मी साक्षीदार आहे. माझे अनेक सहकारी तिथं जे घडत होतं ते माझ्यापर्यंत पोहोचवत होते. निवडणूक काळातच या गोष्टी सेन्सेशनल म्हणून गौप्यस्फोट या सदराखाली लोकांपुढे मला मांडता आल्या असत्या तेव्हा त्यातून eknath shinde यांच्या चाणक्य नीतीचा गवगवाही झाला असता. पण त्यामुळे अतिशय महत्त्वाची माहिती बाहेर फुटून एका पक्षाच्या व्यूहरचनेचा, स्ट्रॅटजीला छेद गेला असता, पर्दाफाश झाला असता त्या व्यूहरचनेचा. तेवढं भान बाळगून त्यावर बोलणं मी टाळलं होतं. आपले भाऊ तोरसेकर नेहमी सांगतात, रणनीती किंवा स्ट्रॅटजी ही सांगायची नसते, कोणी सांगतही नाही, अगदी संजय राऊतही सांगणार नाहीत. तरी हातातलं दांडकं पुढं धरत तुमची स्ट्रॅटजी काय असं विचारणारे पत्रकार हे मूर्खच असतात.
आज हे सगळं मांडण्याचं कारण एकच की निव्वळ ठाणेच नाही तर हातकणंगलेसारख्या लोकसभा मतदारसंघातही शिंदेसाहेब जातीनं हजर होते त्यावेळेला. मी जे म्हणालो ना, काही मतदारसंघात शिंदेसाहेब फिरत होते, तिथली जातीपातीची मान अपमानाची सारी गणितं जुळवून त्यांनी उबाठा गटाच्या सत्यजित पाटलांचा पराभव घडवून आणला. शब्दावर लक्ष ठेवा, घडवून आणला. इथं स्वाभिमानीचे राजू शेट्टी उभे होते. धैर्यशील माने यांच्या उमेदवारीवरून सुरुवातीला बराच गोंधळ उडाला होता. काही जे सर्वे आले होते ते काहीतरी वेगळंच सांगत होते. एक वेळ अशी आली होती की धैर्यशील माने यांच्याऐवजी त्यांच्या मातोश्री निवेदिता माने यांना उमेदवारी द्यावी असा निर्णय होत म्हणजे झालाच होता जवळपास. पण त्यानंतर झालं असं की खुद्द धैर्यशील माने आणि माननीय मुख्यमंत्री यांच्यात एक बैठक पार पडली. त्यात खुद्द उमेदवारांना सगळ्या अडचणी काय आहेत त्या शिंदेसाहेबांसमोर मांडल्या आणि मग पुढची सूत्र ठाण्याच्या दाढीनं स्वतःकडे घेतली. एकदा का दाढीवरून हात फिरला की पुढचं काम तमाम होत असतं याचा प्रत्यय तिथे आला. लांब कशाला जाता, मागच्या आठवड्यात आमचे मित्र पत्रकार लेखक प्रशांत डिंगणकर यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवर एक पोस्ट टाकली, जमल्यास सविस्तर वाचा जाऊन ती. त्यात डिंगणकरांनी एक प्रसंग सांगितला आहे. असे प्रसंग माझ्याही आयुष्यात बऱ्याचदा येऊन गेले. आता तो माझ्या आयुष्यातला सांगण्यापेक्षा एका त्रयस्थ माणसाने जो अनुभवला तो सांगतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीतला तो प्रसंग आहे. बहुधा 2010चा कालखंड असावा. भाई शिवसेनेचे नेते होते आणि मनसे त्यावेळा फॉर्मात होती. कल्याणमध्ये राज ठाकरेंची एक सभा झाली. सभा अर्थातच सुपर डुपर हिट. शिवसेनेला मनसे फॅक्टर नडणार असं वातावरण सर्वत्र दिसत होतं, जे राज्यात इतरत्रही घडलं होतं. प्रशांत डिंगणकर आणि काही पत्रकारांनी तेव्हा या सभेचा इम्पॅक्ट जाणून घेण्यासाठी शिंदेसाहेबांना फोन केला. तेव्हा ते डोंबिवलीच्या शिवसेना शाखेतच बसले होते. मग ही पत्रकार मंडळी त्यांना भेटायला गेली. ते म्हणाले, या शाखेत. बाईंची भेट झाली. पत्रकारांनी त्यांना अंदाज विचारला की बाई किती जागा जिंकणार शिवसेना, मनसेचा इम्पॅक्ट दिसतोय. बाई म्हणाले 30. आकडा बघा. निवडणुकांचा निकाल लागला तेव्हा ज्या मनसेची हवा होती त्या मनसेला जागा मिळाल्या होत्या 26 आणि शिवसेनेला भाईंनी सांगितलेल्या 30 या आकड्यापेक्षा एक जागा जास्त म्हणजे 31. हा जो आकड्यांचा खेळ आहे ना, तो आजवर पडद्यामागून करत आलेला खिलाडी म्हणजे eknath shinde. लोकांना जास्त परिचितही नसलेला हा चेहरा अचानक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनतो. हे थोडंसं अनाकलनीय होतं, पण दिल्लीतल्या चाणक्यांनाही या माणसाच्या क्षमतेचं पुरेपूर आकलन झालं होतं, तेव्हाच हा निर्णय घेतला गेला. आणि हा निर्णय योग्य ठरवत ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी जमिनीवर काम करत एक मुख्यमंत्री म्हणून आपला ठसा उमटवला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. राज्याच्या इतिहासात मागच्या 60 वर्षात मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षावर पहाटे 3-3 वाजताही लोकांना उपलब्ध असणारा हा पहिलाच मुख्यमंत्री.
मित्रो, मी हे सगळं सांगण्यामागचं कारण असं आहे की सध्या महायुतीच्या गोटात लोकसभेच्या निकालानंतर जे नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे त्यात विरोधक रोज नवनवे नरेटिव्ह सेट करून सरकारला हैराण करून सोडत असतात. असं असताना आशेचा एक किरण म्हणून जसं अनेकजण देवेंद्रजींकडे पाहतात, पण झालं आहे असं की सध्या पवार कंपनीकडून वेगवेगळ्या माध्यमातून देवेंद्रजींनाच ब्लॉक करण्याचा एक कलमी कार्यक्रम राबवला जातो आहे. अशात महाराष्ट्राला एक स्वच्छ, सरळ, सडेतोड नेता जो नुसता जमिनीवरचा वाटत नाही तर तो सदैव लोकांमध्येच असतो. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनंतर जनसामान्यांशी असा कनेक्ट किंवा सामान्य कार्यकर्त्यांना, जनतेला कधीही कुठेही उपलब्ध होणारा हा नेता आश्वासक वाटतो, eknath shinde. दुसरं म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे. आता ते हेलिकॉप्टरने गावी शेती करायला जातात यावर टीका होते, मान्य. हेलिकॉप्टरने ते का जातात तेही त्यांनी परवा आपल्या भाषणात सांगितले. मुख्यमंत्र्यांचा वेळ आहे हा अमूल्य असतो, तो वाचवणं गरजेचं असतं. तर शेतकरी, कष्टकरी, रिक्षावाले यांच्या श्रमाची नेमकी जाण असलेले ते नेते आहेत. ईत उपर त्यांच्यातला कूटनीतिज्ञ, मुत्सद्दी राजकारणी, हे सगळं वेळप्रसंगी असे एक एक कॅरेक्टर म्हणून बाहेर येतात आणि आपलं काम चोख बजावून जातात. हे सगळं करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरची एक रेषही हलत नाही. मुळात दाढीमुळं त्यांच्या चेहऱ्यावरच्या रेषाच दिसत नाहीत म्हणा, पण समोरच्याला त्यांच्या डोक्यात काय चाललंय, मनात काय घोळतंय हे कळूच देत नाहीत ते. या अतिरिक्त गुणांच्या जोरावर मला वाटतं महायुतीनं या महायुतीच्या जहाजाची कॅप्टनशिप एकनाथ शिंदेंकडे सोपवायला हवी. विधानसभेसाठी ते जो आकडा सांगतील त्याहून 2-4 जागा जास्तच निवडून आणतील असा त्यांचा पूर्वलौकिक आहे. फक्त त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून या निवडणुका लढवल्या गेल्या तर विरोधकांच्या फेक नरेटिव्हचंच काय तर सगळा खोटा प्रचारच माननीय मुख्यमंत्री मोडून काढतील. फक्त त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं गेलं पाहिजे. आजवर सतत आरोप होत आले की महाराष्ट्रातलं सरकार दिल्लीच्या इशाऱ्यावर चालतं, तिथून फोन आला की हे पळतात. पण एकनाथ शिंदेंनी अगदी मागच्या आठवड्यातल्या अर्थसंकल्पातल्या तरतुदींची घोषणा, मग तातडीनं अंमलबजावणी, त्यानंतर महायुतीच्या मेळाव्यातलं त्यांचं भाषण कसलं कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधणारं भाषण म्हणता येईल. मग विधानसभेतली प्रश्नोत्तर. मला वाटतं eknath shinde हे आता पडद्यामागून सूत्र हलवणारे मातोश्रीचे शिपाई राहिलेले नाही, तर ते आता खऱ्या अर्थानं संकटांना अंगावर घेणारे बाळासाहेबांचे आणि धर्मवीर anand dighe निडर शिवसैनिक बनून उजळून निघालेले आहेत. त्यांच्या नेतृत्वातच आगामी विधानसभा लढवल्या गेल्या तर घराघरातल्या सामान्य गृहिणीचा भाऊ म्हणून इमेज झालेल्या एकनाथ शिंदेंकडून महायुतीला विजयाकडे नेण्याची क्षमता दिसून येते. फक्त भाजपसारखंच अजितदादांकडूनही समर्पित सहकार्य मिळायला हवं.
दररोज आपल्याला विविध पत्रकार परिषदांच्या माध्यमातून, इतर प्रेस कॉन्फरन्सेसमधून टीव्हीच्या पडद्यावर दिसणारे राज्याचे मुख्यमंत्री हे ॲक्सिडेंटल चीफ मिनिस्टर नाही आहेत, तर त्यांनी त्यांचं कर्तृत्व प्रसंगानुरूप भट्टीत तावून सुलाखून बाहेर काढत सिद्ध केलेलं आहे. लोकसभेतला त्यांनी मर्यादित जागांवर लढताना जो लक्षणीय विजय मिळवला आहे, जे यश प्राप्त केलं आहे, त्याचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त आहे. याच सरासरी वेगानं त्यांच्याकडून महाराष्ट्राचा विकास साधला जावा यासाठी पुढच्या सरकारचं नेतृत्वही त्यांच्याकडेच असणं आवश्यक आहे. तर हे आता प्रकर्षाने जाणवायला लागले. तुम्हाला काय वाटतं? हे झालं माझं मत. तुम्हाला काय वाटतं? आगामी निवडणुका या एकनाथ शिंदेंच्या आश्वासक चेहऱ्याच्या जोरावर आणि पडद्यामागच्या त्यांच्या कलाकारीनं महायुतीला जिंकता येतील का? दिल्लीश्वर आणि सहकारी पक्ष एकनाथ शिंदेंवर पूर्ण विश्वास टाकून त्यांचं नेतृत्व स्वीकारतील का? काँग्रेसी पिलावळीच्या फॉल्स नरेटिव्जना आणि जनाबे अली उस्मान बाटलीवालांच्या हिरव्या फुतकारांना धर्मवीरांचा हा शिष्य रोखू शकेल का? कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.